ब्रेकिंग न्यूज: आरमोरीत हिरो शोरूम कोसळले. नमस्कार, P10 न्यूजवर आपले स्वागत आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे. गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी येथे एक भीषण दुर्घटना घडली आहे. हिरो कंपनीच्या टू व्हीलर शोरूमची इमारत अचानक कोसळली आहे. या दुर्घटनेत तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर अनेक जण मलब्यात अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्क्रीनवर मृतांची नावे: आकाश बुराडे 25, तहसीन शेख 30, अफसान शेख 32. अँकर. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांमध्ये आकाश बुराडे, तहसीन शेख आणि अफसान शेख यांचा समावेश आहे. याशिवाय तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना गडचिरोली जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून पोलीस आणि फायर ब्रिगेडच्या पथकाद्वारे बचाव कार्य सुरू आहे. स्थानिक नागरिकही या कार्यात सहभागी झाले आहेत. या जुन्या इमारतीच्या कोसळण्यामागे नगरपंचायतीच्या दुर्लक्षाचा आरोप स्थानिक आमदारांनी केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली असून इमारतीत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ही इमारत 45 वर्षे जुनी होती आणि यापूर्वी ती धोकादायक असल्याची नोटीसही देण्यात आली होती, अशी माहिती समोर येत आहे. या दुर्घटनेच्या अधिक अपडेट्ससाठी P10 न्यूजशी जोडलेले रहा. आम्ही तुम्हाला या प्रकरणातील ताज्या घडामोडींची माहिती देत राहू. धन्यवाद.